सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काल रात्री लेट रायगड पोलीस भरतीचं परिपत्रक लेट प्रसिद्ध झालेलं होतं, पण आतापर्यंतच्या परिपत्रकामध्ये एक वेगळंच परिपत्रक आलेलं आहे असं दिसून आलेलं आहे माझ्या अभ्यासानुसार. सो ते परिपत्रक वाचूयात आणि आपण आपलं विश्लेषण घेणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांच्या मागण्या होत्या की सर रायगडचं काय होणार, रायगडचं काय होणार वगैरे वगैरे. तत्पूर्वी आताच्या घडीला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, कोल्हापूर, नांदेड, सांगली या भागामध्ये जोरात पाऊस झालेला आहे. काल पर्सनली माझा विद्यार्थ्यांबरोबर काल लाईव्ह झाल्यानंतर माझे कॉल विद्यार्थ्यांपर्यंत झालेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. पहिला आठ सहा दोन हजार चोवीसचं परिपत्रक रायगड जिल्ह्यासाठी आलेलं आहे. विषय आहे सन दोन दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती राबवण्याबाबत. उपरोक्त संदर्भ विषयान्वये कळवण्यात येते की रायगड जिल्हा पोलीस दलाचे आस्थापनेवरील पोलीस शिपाई, पोलीस शिपाई बॅट्समन संवर्गातील तीनशे एक्क्याण्णव व पोलीस शिपाई चालक संवर्गातील एकतीस रिक्त पदे भरण्याकरता सन दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात माननीय पोलीस अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक आठ पाच दोन हजार चोवीस रोजी बैठक पार झालेली होती. आठ पाचला बैठक पास झालेली होती, म्हणजे मे महिन्यामध्ये यांची रायगडची आठ पाचला पहिली बैठक, मला वाटतं सगळ्यात पहिली बैठक रायगडने घेतली की काय कुणास ठाऊक. ओके, त्यामध्ये सदर भरती प्रक्रियेची शारीरिक मोजमाप, कागदपत्र पडताळणी व मैदानी चाचणी दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस. आतापर्यंत सगळे जिल्हे हे एकोणीस जून होते आणि पहिलंच परिपत्रक आलेलं आहे जी तारीख एकवीस जून दिलेली आहे. ह्याला पण खूप मोठा रिझन आहे, ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ओके, सुरू करण्याचे व दरवर्षी पोलीस भरती प्रक्रिया ही पोलीस मुख्यालय रायगड अलिबाग परेड मैदान येथे राबविण्यात येते. तथापि सध्या पावसाळा सुरू झालेला असल्याने, बघा यात पण कारण दिले, सध्या पावसाळा सुरू झाला असल्याने पोलीस मुख्यालय रायगड अलिबाग परेड मैदान येथे पाणी साचून चिखल होत असल्याने, बघा पाणी साचून चिखल होत असल्याने त्या ठिकाणी पोलीस भरती प्रक्रिया राबवणे अडचणीचे होत असल्याने, जो आपला महत्त्वाचा मुद्दा होता हवामानाचा आणि पावसाचा, गेले किती दिवस झालं मी सांगतोय इन फ्रंटला तो मुद्दा, तो पॉईंट घेतोय, तेच यांनी ह्या परिपत्रकामध्ये दिलेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं आपला जो चॅनल आहे तो खूप महत्त्वाचा आहे, एवढंच सांगतो मी. ओके, सो अडचणीचे म्हणजे पावसामुळे हे ग्राउंड घेणं अडचणीचे ठरत आहे असं त्या परिपत्रकामध्ये दिलेलं आहे. भरती प्रक्रिया जिल्हा क्रीडा संकुल नेहुली, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड या ठिकाणी घेण्याचे निश्चित करण्यात आलेलं आहे. ओके, सर्व भरती प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडावी याकरता सोबत जोडलेल्या विवरणपत्राप्रमाणे समित्या स्थापन करून कामाचे वाटप करण्यात येत आहे. प्रत्येक समितीची समिती प्रमुख यांनी त्याचे समितीतील पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच मंत्रालयीन अधिकारी व कर्मचारी यांच्याशी वेळोवेळी संप संपर्कात राहून पोलीस भरती प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून दिलेले कामकाज विहित मुदतीत न चुकता पूर्ण करावे व तसा पूर्तता अहवाल सादर करावा असं सांगितलेलं आहे. सोमनाथ घारगे असं काहीतरी नाव आहे, पोलीस अधीक्षक रायगड अलिबाग असं यांच्याकडून परिपत्रक आलेलं आहे. जे मागं होतं तेच आता आलेलं आहे. त्यांनी सरळ सरळ पहिलं परिपत्रक आता आपण बघितलेलं असं, कारण की हा रायगड असू दे, रत्नागिरी असू दे, सिंधुदुर्ग असू दे, कोल्हापूर असू दे, सिंध सांगली असू दे, ह्या पट्ट्यांमध्ये जोरात पाऊस चालू झालेला आहे. मी मगाशीच सुरू व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी सांगितलं होतं, काल लाईव्हला आलेलो होतो आणि लाईव्हमध्ये पण मी पावसाळ्यातच लाईव्ह केलेलं होतं आणि सांगितलं होतं विद्यार्थ्यांना की तेरा तारखेचा एक मुद्दा आणि हवामान ह्या दोन गोष्टी पोलीस भरती पुढे जाण्यासाठी योग्य राहतील असं मला वाटतंय. सो बघूया आता कशा पद्धतीने होतं. ह्यांनी एकोणीस तारीख आधी असणार आहे, फक्त पावसाळ्यामध्ये त्याचं रिझन दिलेलं आहे. पावसाळ्यामुळे पुढे दोन दिवस ग्राउंड यांनी घेतलेला आहे. एकवीस जून तारीख ही पहिली आहे अलिबागची, त्यामुळं बाकीची सुद्धा ग्राउंड पुढे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. सो ह्या गोष्टी पावसाळ्यावरती डिपेंडिंग असलेल्या एकंदरीत दिसून येतात. अलिबागचं परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. परत एकदा सांगतोय, त्यांनी जे ग्राउंड आहे ते एकोणीस जूनला न घेता त्या एकाच जिल्ह्यानं एकवीस जूनची तारीख फिक्स केलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो विद्यार्थ्यांच्या सूचना होत्या, सर कधी येणार कधी येणार. सो अंदाजित तारीख त्यांनी एकवीस जून दिलेली आहे, पण ती पण तारीख पावसावरतीच डिपेंडिंग असलेली दिसून येते, याची नोंद घ्यायची आहे. आपलं परिपत्रक जे आहे ते परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकेन. आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतोय. त्याचबरोबर आपला यूट्यूब चॅनल आहे, दहा हजार सबस्क्रायबरला साठी शंभर सबस्क्रायबर बाकी आहेत. सो आता सर्वांनी जर सपोर्ट केला तर दहा हजार सबस्क्रायबर आपले पूर्ण होतील आणि तुमच्या आशीर्वादाने सगळ्या गोष्टी साध्य होतील असं मला वाटते. त्यामुळं तुम्हाला मदत होत असेल शंभर टक्के. गेले किती दिवस झाले तुमच्यासाठी धडपडतोय. आतासुद्धा मी ऑन the way आहे सिंधुदुर्गला, खूप मोठा पाऊससुद्धा चालू आहे आणि गाडीत बसून तुमच्यासाठी थोडंफार एक पाच मिनटं जे काही आलेलं आहे परिपत्रक ते तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न हा मी केलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. सो जे कोणी नवीन असतील ते सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना असेल, आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. एकवीस तारीख का दिली याचं रिझन पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.